मंडळी, जेव्हा जेव्हा आपण भारताच्या गौरवशाली इतिहासाबद्दल बोलतो तेव्हा तेव्हा आपल्या मनात अनेक शूरवीर पुरुषांची नावे येतात, पण एक नाव असे आहे जे केवळ शौर्याचे प्रतीक नाही तर त्याग आणि अटल धैर्याचे एक उत्तम उदाहरण आहे. तर ते नाव म्हणजेच आपले छत्रपती संभाजी महाराजांचे. महाराजांच्या बालपणाकडे जर पाहिलं तर त्यांचे बालपण अत्यंत खडतर होते. जेव्हा ते अवघ्या दोन वर्षाचे होते तेव्हा त्यांची आई वारली आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचे पालनपोषण त्यांच्या आजी म्हणजेच आपल्या राजमाता जिजाऊ यांनी केले. एक क्षत्रिय आपली लढाई फक्त शक्तीने नाही तर बुद्धिमत्तेने जिंकतो अशी शिकवण त्यांना लहानपणापासूनच देण्यात आलेली होती. तर मंडळी, अशातच महाराजांच्या जीवनातील शौर्य आणि पराक्रमाची गाथा उत्तम प्रकारे मांडणारा आणि सगळीकडे सध्या सर्वत्र चर्चेत असलेला असा चित्रपट सिनेमागृहात चालू आहे, ज्या चित्रपटाने अख्ख्या महाराष्ट्रालाच काय तर संपूर्ण भारताला वेड लावले आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा मराठ्याच्या पराक्रमाचा इतिहास पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या स्केलवर, एवढ्या मोठ्या पडद्यावर पाहायला मिळतोय. चित्रपटगृहातील अनेक दृश्य जर तुम्ही बघितली तर लोक अक्षरशः थिएटरमध्ये बसून रडत आहेत. डोळ्यात पाणी न येता एकही माणूस थिएटरच्या बाहेर जाताना दिसत नाही. मोठ्या माणसांचं सोडून द्यावं, लहान लहान मुलं देखील अक्षरशः ढासाढासा रडत आहेत छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान पाहून. काय ते तेज, काय तो पराक्रम, काय ते मृत्युंजय जीवन, सगळं कसं स्थेमित करून टाकणारं एवढं मात्र नक्की आहे. परंतु संभाजी महाराजांशी आणि एक प्रकारे महाराष्ट्राशी विश्वासघात करणाऱ्या शिर्के बंधूंचं पुढे नेमकं काय झालं असा प्रश्न अनेक लोकांना सध्या पडतोय आणि याच प्रश्नाचं उत्तर सविस्तर पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी श्याम आणि तुम्ही पाहताय स्टार किडा. तर मंडळी, आज या गद्दारांचा इतिहास सगळ्यांसमोर मांडणं गरजेचं आहे. तर चला पाहूया या शिर्के बंधूंचं पुढं झालं काय. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या शिर्के आणि संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराज यांचं नातं काय होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सहा मुली होत्या. या सहा मुलींच्या पैकी राजकुंवरबाई नावाची जी मुलगी होती तिचं लग्न महाराजांनी दाभोळच्या पिलाजीराव शिर्के यांच्या मुलाशी म्हणजेच गणोजी शिर्के यांच्याशी लावलेलं आणि पिलाजीराव शिर्के यांची मुलगी जीवबाई म्हणजेच आपल्या महाराणी येसुबाई यांचे लग्न शिवरायांच्या मुलाशी म्हणजेच संभाजी महाराजांशी लावलेलं होतं. म्हणजेच हे एक प्रकारे देवाणघेवाण किंवा साटलोट म्हणता येईल तसं नातं होतं. या पिलाजीरावांना आपल्या स्वतःसाठी दाभोळचं वतन पाहिजे होतं. वतन म्हणजेच काय तर एक प्रकारचं स्वायत्त असं असलेलं छोटंसं राज्य. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात अशा प्रकारच्या अनेक स्वायत्त किंवा राज्य निर्माण करण्याची किंवा छोटी छोटी वतन द्यायची पद्धत नव्हती. अशी पद्धत महाराजांनी मुळीच ठेवली नव्हती. त्यामुळे महाराजांनी राजकुमारबाईला मूल झाल्यावर वतनाचं बघून घेऊ असं सांगून ती गोष्ट टाळली. असा कुठल्याही प्रकारचा कागद शिर्के आणि महाराजांच्यात झालेला नाही. पण पुढे युवराज शाहू महाराजांच्या एका पत्रात शिर्क्यांना छत्रपती शिवरायांनी म्हणजेच शाहू महाराजांच्या आजोबांनी अशा प्रकारचा शब्द दिला होता असं शाहू महाराजांनी स्वतःच म्हटले. अर्थात संभाजी महाराजांच्या लग्नाची ही घटना सोळाशे सहासष्टच्या दरम्यानची असेल ते, पण अर्थात या दोघांच्यातलं नातं पाहता गणोजी शिर्के कोणत्या कारणासाठी संभाजी महाराजांच्याकडे थांबले असतील याचा अंदाज येतो. चिटणीस बखरीत आलेल्या माहितीनुसार संभाजी महाराजांना हटवून त्यांच्या जागी लहान असलेल्या युवराज शाहूंना बसवण्याचं कारस्थान गणोजी आणि कान्होजी शिर्के करत होते. हे संभाजी महाराजांना कळल्यावर संभाजी महाराजांनी शिर्के यांच्यावर हल्ला करून त्यांचं शिरकाण केलं. यात शिर्के परिवारातले अनेक लोक मारले गेले, त्यांची घरे जाळली गेली. या सगळ्याला कवी कलश जबाबदार आहेत असं शिर्क्यांना वाटायचं, म्हणून शिर्के आणि कवी कलश यांच्यात उघडवाद सुरू झाला. त्यामध्ये संभाजी महाराजांनी कवी कलश यांची बाजू घेतली, म्हणून शिर्के उघडपणे मोगलांकडे सामील झाले, म्हणजे मोगलांकडून गेले आणि त्यांनी संभाजी महाराजांवर राग धरला. मग गणोजी आणि कान्होजी यांनी उघडपणे संभाजी महाराजांच्या विरोधात जाऊन मुकर्रब खानाला आंबा घाटे याची वाट दाखवली आणि खानाला संगमेश्वर महाराजांच्या वाड्यापर्यंत पोहोचवलं. संभाजी महाराज त्यानंतर कैदेत पडले. पुढे संभाजी महाराजांची औरंगजेबाने हत्या केली आणि गणोजी आणि कान्होजी या दोघांना मोगलांकडून पाच हजाराची मनसबदारी मिळाली. पुढच्या संपूर्ण काळात अनेक लोक अनेक गोष्टी सांगत असले तरी हा शिर्के परिवार संपूर्ण स्वातंत्र्य युद्धाच्या काळात देखील शेवटपर्यंत मोगलांच्याच बाजूने होता. डिसेंबर सोळाशे सत्त्याण्णवमध्ये जुल्फिकार खानानं राजाराम महाराजांना दक्षिणेतल्या जिंजिऱ्या किल्ल्यावर जबरदस्त कोंडीत पकडलं होतं. त्यावेळी जुल्फिकार खानाच्या सैन्यात गणोजी शिर्के स्वतः होते. खंडोबा बल्लाळ जे संभाजी महाराजांचे आणि पुढे राजाराम महाराजांचे देखील अत्यंत निष्ठावंत सेवक होते, ते खंडोबा बल्लाळ या गणोजींकडे गेले. त्यांनी गणोजींना विनंती केली की राजाराम महाराजांना आणि त्यांच्या परिवाराला म्हणजेच राणी ताराबाई यांना जिंजीच्या किल्ल्यावरून बाहेर पडण्यास वाट द्यावी. त्यावेळी सुद्धा या गणोजींनी वतनाचाच हट्ट केला. राजाराम महाराजांनी महाराष्ट्रात वतनाची परंपरा सुरू केली होतीच, त्यामुळे दाभोळाचं वतन राजाराम महाराजांनी खंडोबा बल्लाळ यांना दिलं होतं. खंडोबा बल्लाळ मग गणोजींना म्हणाले की मी माझं वतन तुला देतो, पण यावेळी राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यातून बाहेर पडायला मदत कर. अखेर दाभोळचं वतन मिळालेल्या गणोजी शिर्केनं राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावरून वाट करून दिली आणि राजाराम महाराज सही सलामत महाराष्ट्रात पोहोचले. म्हणजे थोडक्यात काय, कितीही गद्दारी केली पण वतन घेतलंच. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संभाजी महाराजांना आपण पकडून दिलंय, त्यामुळे संभाजी महाराजांची हत्या झाली, आपल्या मेवण्याची हत्या झाली. या गोष्टीचं कोणत्याही प्रकारचं त्यांना वाईट अजूनसुद्धा वाटलं नव्हतं, पण ते शेवटपर्यंत वतनास वतनासाठीच अडले होते. ते तेवढं करून थांबले नाही, तर त्यांनी आपल्या पाहुण्यांसाठी रत्नागिरीजवळच कुटरी हे गाव इनाम करून घेतलं. तर भोर तालुक्यातील तीन गावं आणि रत्नागिरी जिल्ह्यातील आणखी पाच गावं स्वतःसाठी इनाम करून घेतली. राजाराम महाराजांच्याकडून मार्च सतराशे एकच्या मुघल दरबारच्या एका बातमीपत्रात कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांनी औरंगजेबाची भेट घेतल्याचा उल्लेख आढळतो. औरंगजेबाने या दोघांच्या मनसबदारीत म्हणजेच पाच हजाराची जी मनसब होती त्यात वाढ करून याच वेळी दिली होती. पुढे या गणोजी शिर्क्यांचा इतिहासाच्या पानात कोणत्याही प्रकारचा उल्लेख आढळत नाही. त्यामुळे कदाचित सतराशे एक नंतर गणोजी शिर्के यांचा नैसर्गिक मृत्यू झाला असावा, कारण त्यांच्यानंतर पुढे अनेक शिर्के घराण्यातल्या लोकांचा उल्लेख इतिहासात आढळतो.
पुन्हा जेव्हा हे मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध संपलं, मराठे या युद्धात विजयी झाले, औरंगजेब मेला, महाराष्ट्रात शाहू महाराजांचं राज्य स्थिर झालं, तेव्हा ते शिर्के घराणं पुन्हा मराठ्यांच्या बाजूला आलं आणि पुन्हा त्यांनी आपल्याला पहिलं तसं वतन शाहू महाराजांकडून करून घेतलं. म्हणजेच हा खरा शिर्के घराण्याचा इतिहास आहे आणि तो आपण बदलू शकत नाही. कान्होजी आणि गणोजी शिर्केचा म्हणाल तर ते शेवटपर्यंत मोगलाच्याच बाजूने राहिले आणि याबद्दल त्यांना कोणत्याही प्रकारचा पश्चाताप शेवटपर्यंत झाला नव्हता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा व्हिडिओतून काही जर नवीन माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकर भेटतील. तर मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय शंभूराजे.